5 मिनिटात तयार होणारा आणि 7 ते 8 दिवस टिकणारा हा गावरान ठेचा तुम्ही कधी बघितलाय का? नाही बघितला ना? व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. इथे हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. गॅसवरती तवा ठेवलाय. सगळ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या तव्यामध्ये टाकल्या आणि व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या. आता याला कोरड्याच व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत हिरव्या मिरच्यांना. तर हा ठेचा जो आहे तो आपल्याला फ्रीज शिवाय 7 ते 8 दिवस टिकवायचा आहे. त्यामुळं सगळ्या ज्या मिरच्या आहेत ना व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत. ही ठेचा बनवण्याची पारंपरिक आणि अस्सल गावरान पद्धत आहे. पूर्वीच्या काळी लोक अशा पद्धतीने ठेचा बनवायचे आणि गावाकडे अजून सुद्धा अशा पद्धतीने ठेचा बनवला जातो. आता ठेचा बनवण्याच्या भरपूर पद्धती आहेत. या पद्धतीने एकदा जर ठेचा बनवला भन्नाट असा ठेचा होतोय. तर इकडे बघू शकता गॅसवरती ना आपण ज्या मिरच्या भाजून घेतल्या ना व्यवस्थित अशा भाजलेल्या आहेत, कोरड्या भाजून घेतल्या अगोदर. वरती थोडंसं मीठ घातलं आणि वरून थोडंसं तेल घातलं. तेल आणि मीठ अगोदर का घालायचं, मिरच्या तेलामधनं उडू नये म्हणून वरून थोडंसं अगोदर मीठ घालायचं. मीठ घातल्यावर काय होतं, मिरच्या आपल्या उडत नाहीत आणि तेल टाकल्यानंतर व्यवस्थित अशा भाजल्या जातात. तेल टाकून झालं, थोडंसं पाण्याचा शिपका मारला, याला झाकण ठेवून 10 मिनिटं ठेवून दिलं, गॅस बंद केला आणि इकडे बघू शकता मस्त अशा मिरच्या इथं थोडंसं हलक्याशा थंड झालेल्या आहेत. झाकण काढून बघते, मस्त अशा मिरच्या मऊ झालेल्या आहेत. आणि यामध्ये थोडीशी जिरे आणि लसूण घालायचं, थोडंसं मीठ घालायचं आणि हा दिसतोय खलबत्त्यातला दगड, या दगडाने व्यवस्थित असं याला ठेचून घ्यायचं तव्यामध्येच. हा तवाच आहे लोखंडी ज्यामध्ये आपण मिरच्या भाजून घेतल्या. तर ही अस्सल गावरान पद्धत आहे. मस्त अशा मिरच्याचा ठेचा एकदम रगड रगड रगडून मस्त असा तयार करायचा आहे. हे बघा, हे ठेचा व्यवस्थित असा रगडून घेते. हे बघा, खलबत्त्यामध्ये सुद्धा तुम्ही असा ठेचा करू शकता, फक्त मिक्सरमध्ये करू नका. मिक्सरमध्ये या ठेच्याची चव जाते, त्यामुळे काय होतंय अजिबात मिक्सरमध्ये न करता अशा गावरान पद्धतीने एकदम भन्नाट अशा ठेचा बनवून घ्या, एकदम भारी लागतो. सकाळच्या न्याहारीला तुम्ही खाऊ शकता, मस्त असा लागतो. पूर्वी शेतकऱ्याची अशीच न्याहारी असायची, एकदम गावरान पद्धतीचा ठेचा, दही आणि भाकरी ही सकाळची न्याहारी किंवा नाश्ता म्हणला तरी सुद्धा चालेल. अजून सुद्धा शेतकऱ्याच्या घरामध्ये अशा पद्धतीची न्याहारी बनली जाते. एकदम भारी चविष्ट आणि फ्रीजशिवाय 7 ते 8 दिवस टिकणारा ठेचा इथं तयार झालेला आहे. बघू शकता सगळा ठेचा मी असाच पद्धतीने बनवलेला आहे आणि मी अजून नेहमी सुद्धा घरामध्ये अशाच पद्धतीने ठेचा बनवते. किती भारी झालाय बघा बरं, मस्त झालाय. 4 ते 5 माणसांसाठी 7 ते 8 दिवस आरामात हा ठेचा टिकतो. एकदम गावरान अशा मिरच्या घेतल्या होत्या हिरव्या गार. तर लवंगी मिरचीचा मस्त असा गावरान पद्धतीचा ठेचा इथं तयार झालेला आहे. तव्यामध्ये सगळा ठेचा व्यवस्थित करून घेतला आणि प्रवासाला सुद्धा तुम्ही हा ठेचा नेऊ शकता बरं का. 4 ते 5 दिवस तर प्रवासामध्ये काहीच होणार नाही, घरामध्ये 7 ते 8 दिवस टिकतो. भन्नाट तयार झालाय, बघू शकता, बघताच तोंडाला पाणी सुटेल असा ठेचा तयार झालाय. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल ना खाली त्रिकोणावर क्लिक करा. चला बाय एव्हरीवन.